मित्रांनो, महाराष्ट्रात गुलीगत म्हणत प्रसिद्ध झालेल्या सूरज चव्हाण यांचं हे घर आहे. सध्या सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या शोमध्ये आणि महाराष्ट्रात फेमस झाला आहे. आपण पाहताय अगदी साधं घर सूरजचं आहे. साधा माणूस कसा असतो ते सूरजकडे पाहिल्यावर समजते.
बाहेर काढू. नेहमीच आहे सर तुमचं झाडाचं.
मित्रांनो, ही आहे सूरजने काही दिवसापूर्वी स्वतःच्या पैशाने घेतलेली रॉकी सारखी गाडी. या गाडीचा व्हिडिओमध्ये देखील इंस्टाग्रामवर तुफान व्हायरल झालेला होता.
मागं पाहणार तो असा आहे.
बर.
हा, आणि मग त्या माणसाने लय त्याला लुटला. एवढं घराचं दिलं तेवढं करून, फक्त प्लास्टर करून दिलं, नाही तर काय नाही दुसरं करून दिलं त्याने.
बर.
म्हणायचा तुमच्या संघासाठी येईन की माझी बायको, असा म्हणायचा. मग मी आहे तर बरी, माझ्या मागे कोण येणार आहे तुझ्या बाळा, अशी म्हणायचं. मग म्हणायचं नाही नाही माझं लग्नच करू उसायचा. माझ्या सात पोरींच्या पाठी आठवा झाला, सात मुली झाल्या आणि मग तो झाला आणि मग त्याच्या पाठी परत एक मुलगी झाली.
तुम्ही कोण आहे त्यांच्या? सात मुली द्या. आत्याची मला ऐका येतं कमी.
ती मुलगी बघितलीच नाही त्यांनी नवरा बायकोंनी.
आत्याची सून आहे.
हा, आणि मग ह्याला आम्ही दवाखान्यात आणला, बारीक झाला, बाप नाही, बाप दारू पिऊन पडला, त्यांनी बघितलाच नाही.
बर.
आणि मग आम्ही रुपयाचा मोबाईल घेतलाय जवळ,
बर.
पण सत्तर हजाराचा मोबाईल घेतला होता. म्हणलं कशाला मोबाईल, आपलं घरदार व्यवस्थित कर, हे कर, ते कर.
ती पैसे मिळाले,
आणि त्याच काळात मग ते होते ते एक जण, त्यांनी मग ते त्या घर घर तर आमचंच आहे, घरकुल भेटलेलं आहे.
ती बंद झाली.
ते नुसतं प्लॅस्टर केलंय आणि एक दरवाजा बसून
कुठं मानवला तांब्यावानी गाठ आली त्यांच्या.
बर. बर.
मग ती अमेरिकेच्या डॉक्टरने ऑपरेशन केलं.
बर.
मग त्या गाठी झाल्या बऱ्या, पण मग परत ती दारू प्यायला लागल्या, तिथपर्यंत गाठी आल्या परत, मग ती वारली.
बर. आणि आईचं मग
आणि ही घर का बापाने नाही केलं त्याच्या, ही घर पण मिळलं होतं, ह्याला सिमेंट बिमिट काय नव्हतं
शून्यात ना, म्हणजे तो फेमस झाला.
बापाने. म्हणजे असं परिस्थिती आज त्याचं मस्त लोक म्हणतात असं तसं, पण आता काय हे बी लोक काय त्याला फसवतात का काय करतात काय. त्या दिवशी त्रास झाला वाटतं, पाठवणी दुखत होती, हे होत होती, त्यांना माहितीच नाही आता याला काय होतंय आणि काय नाही.
बर. बर. मग
म्हणजे फोन बिन सगळं बंद आहे.
मित्रांनो, सूरजच्या घरची परिस्थिती आपण पाहू शकतो. झोपण्यासाठी फक्त अंथरूण आहेत, बाकी घरात काहीच नाही. घरात त्याची आवडती गाडी व तो दोघेच राहतात.
ती एक सर होतं, त्यांना आम्ही फोन केला होता, तिथे ती न्यायला आलते ना दोघं जण, ती म्हणली काय बोलायला बिलायला हे नाही म्हणले.
बर.
त्याला म्हणलं सांग मला दमा आहे म्हणून, म्हणजे आपलं आहे ना.
हा मग काय.
हा ते वडायला बिडायला इथं मी गोळ्या आणायची, त्याला वडायला आणायची ती.
बर.
ती पंप बिंप हा लहानपणापासून होता.
किती बहिणी?
त्याच्या आईला होता, बापाला होता.
बर.
म्हणजे आमचे चार चौघा चुलत्यांचं विस्तार आहे.
बर.
तर त्यातल्या एक एक दोन दोन माणसाला दमा.
बर.
दम्याचा आजार. ती काय चुलत भाऊ आहे, ह्याला बी आहे, त्याचा चुलता आहे, चुलत चुलता. हा ती पण
काय म्हणजे ते होते ते एक जण, त्यांनी मग ते आपल्या घर घर तर आमचंच आहे, घरकुल भेटलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते नुसतं प्लॅस्टर केलंय आणि एक दरवाजा बसवून दिलाय आणि फरशा प-
पहिली दरवाजा बी नव्हता घराला.
होता की दरवाजा, म्हणजे तुटला होता ना पूर्ण.
तुटला होता.
साधा होता आपला.
मग तिथं दरवाजा बसवून दिलाय.
आता टीव्ही बघतो त्याला कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
छान वाटतं, मनात समाधान वाटतं की ता शून्यातनं म्हणजे तो फेमस झाला, परत शून्य झाला आणि परत फेमस झाला.
फेमस झाला.